हाय, हॅलो, नमस्कार. मी साक्षी महेश गांधी, म्हणजेच Kon Hotis Tu Kay Zalis Tu या मालिकेतली यमुना म्हणजेच यामी. तर आज What's in My Basket असा सेगमेंट आहे. माझ्या बास्केटमध्ये काय काय आहे हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि आम्ही रोज तेरा तास, चौदा तास, शिफ्ट एक्सटेंड झाली तर कधीतरी पंधरा तास, अठरा तास असं शूट करत असतो. त्यामुळे या बास्केटमध्ये अक्षरशः आमचं घर असतं आणि आम्ही घर कॅरी करत असतो या बास्केटमध्ये. तर बघूया माझी बास्केट कशी आहे आणि त्यात काय काय आहे. सो असं सगळा संसार माझ्या बास्केटमध्ये आहे, हे बघा तुम्ही. नॅपकिन आम्ही खूप कमी टिश्यू यूज करतो. आम्ही सतत हात धुवायचे असतील तर त्यानंतर टिश्यू काढतो आणि पुसतो, डस्टबिनमध्ये टाकतो, असं फार कमी होतं. नॅपकिन आम्ही यूज करतो. माझा हा कॉफीचा फ्लास्क आहे, त्यामधून मी कॉफी बऱ्यापैकी घेत असते कारण मी भयंकर कॅफेन ॲडिक्टेड आहे. माझं पुस्तक, सध्या मी विजय तेंडुलकर यांचं रामप्रहर हे पुस्तक वाचते, ते माझ्याबरोबर असतं. बॉडी स्प्रेज असतात माझ्याबरोबर, बॉडी स्प्रेज आहेत, बापरे, आणि पसाराच आहे. मॉइश्चरायझर जे कायम बरोबर असतं माझ्या, जे हवं असतं. आणि मंचिंगसाठी हा सगळा खाऊ, शेंगदाणे, चिवडा, ड्रायफ्रूट, जसं काय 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 असतं. आणि हा जो पाऊच आहे याशिवाय मी सेटवर जगूच शकत नाही असं मला वाटतं, कारण ह्याच्यात सगळंच आहे. म्हणजे मेकअप रिमूव्हरचा बाम आहे, इथे पण छोटे छोटे परफ्युम्स आहेत, हे मी क्लोन करून घेतलेत परफ्युम्स. विरारला एक शॉप आहे, तिथून मी परफ्युम्स क्लोन करून घेते. हेअर सिरम, मॉइश्चरायझर, कॉटन, ही माझी छोटूशी एक डायरी आहे ती आहे. तुम्ही हसाल पण ब्रश पण आहे माझ्याकडे. हे सुद्धा कधी काही खाल्लं तर तोंडाचा वास येऊ नये म्हणून ब्रश करतो आम्ही सेटवर सुद्धा. हे सुद्धा मेकअप रिमूव्हर्स आहे. आणि बऱ्याच गोष्टी आहेत छोट्या छोट्या, प्रायमर आहे, या टिकल्या आहेत, असं या सगळं पाऊचमध्ये असतं. आणि हा जो छोटासा पाऊच दिसतोय त्यामध्ये माझी सगळी नेलपेंट्स आहेत. सो हे सुद्धा मी घेऊन फिरत असते. मी म्हणाले ना, अख्खं घर आम्ही घेऊन फिरत असतो. हे हे आणि झुडिओ वेस्टचे नेलपेंट्स मला खूप आवडतात. नायकाची पण आवडतात, पण ती मॅट असतात. <laughs> झुडिओ वेस्टची खूप कमाल नेलपेंट्स आहेत. आणखी एक तुम्हाला सांगते, हा के नावाचा ब्रँड आहे, याची पण नेलपेंट्स खूप सुंदर आहेत, तर ही सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
ऐसा सब कुछ है. बापरे, आणखी खूप आहे, दाखवते दाखवते दाखवते. आणि ही माझी मेकअप व्हॅनिटी, छोटूशी गर्लिश, पिंक कलरवरूनच तुमच्या लक्षात आलं असेल. या मेकअप व्हॅनिटीमध्ये जे असतं ते सगळं आहे. माझा मेकअप मीच करते, त्यामुळे मला ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या याच्यात आहेत. हे ब्रशेस आहेत, lipstick shades, eye shadow palette, blush, याचा आपण एक वेगळा व्हिडिओ करू. <laughs> आणि स्पीकर, आल्या आल्या मी आणि माझी जी रूम पार्टनर आहे नंदिनीताई, आम्ही रामरक्षा लावतो, त्यासाठी आम्हाला हा स्पीकर गरजेचा असतो. आणि केव्हाही वेळ असेल तेव्हा आम्ही गाणी ऐकतच असतो. ही आंबोशी आहे आईने दिलेली. आंबोशी म्हणजे कैऱ्या येतात जेव्हा एप्रिल मे मध्ये, तर त्या चिरून त्याला थोडंसं मीठ लावून वाळवायच्या असतात, त्याला आंबोशी म्हणतात. खाऊन बघ, <laughs> टेस्टी आहे. येस. हा माझा गोळ्यांचा पाऊच आहे, कधी कुठली गोळी लागेल काही सांगता येत नाही. व्हायटॅमिनच्या गोळ्या असतात यात आणि स्ट्रेप्सिल्स वगैरे अशा मी माझ्याकडे कॅरी करते. या सगळ्या गोळ्या आहेत. कुठल्याही सीझनमध्ये मला सब्जा लागतो. बऱ्याच जणांना ना थंडीत किंवा पावसात त्रास होतो सब्जाचा, तर माझं असं काही नाही, मी कुठल्याही सीझनमध्ये सब्जा पाणी पिते, त्यामुळे सब्जा नेहमी असतो माझ्याकडे. इसके बिना कुछ हो नहीं सकता लाईफ में, बडीशेप लागतेच लागतेच. <laughs> ओट्स, ज्याने दिवस चालू होतो असे ओट्स. आणि काही चार्जर, ग्रीन टी, कधीही फंक्शन असतं त्यामुळे ज्वेलरी थोडीशी कॅरी करते मी. हा संपलं. तर अशी होती माझी बास्केट. आणखी बऱ्याच गोष्टी इतरत्र आहेत ज्या यामध्ये नाही आहेत, कारण पुरतच नाही. याआधी माझी बास्केट खूप मोठी होती, तर मला सगळे चिडवायचे आणि लोकांना अजूनही वाटतं की मी त्याच्यामध्ये काही मांजर बिंजर किंवा छोटंसं पप्पी पाळते की काय, पण असं काही नाही आहे. आमचा सगळा संसार याच्यामध्ये असतो आणि खरंच thank you ग बाई, आहेस माझ्याबरोबर, कारण त्याशिवाय काही होतच नाही. आपण खूप तास इथे असतो आणि सगळं लागतं, कधी कुठल्या गोष्टीची गरज पडेल काही सांगता येत नाही. त्यामुळे बास्केट असावी. तुमची सुद्धा एक छोटीशी बास्केट असेल किंवा मोठी जरी असेल तर तुमचा एक्सपिरियन्स सुद्धा आमच्याबरोबर शेअर करा, आम्हालाही बघायला आवडेल नक्कीच. ग्लेअर्स ग्लेअर्स माझे पर्समध्ये आहेत, लिपस्टिक, त्यानंतर मोबाईल, वॉलेट आणि वॉटर बॉटल.
अय्या, स्पीकर सॅक्रिफाईस करू शकते मी. बॉडी स्प्रे सॅक्रिफाईस करू शकते कारण माझ्याकडे आणखी एक आहे. <laughs> आणि आणि नाही बाकी काही. आणि मला सगळं लागतं. Thank you very much. आणि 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 तुमच्यासाठी माझ्याकडे काहीतरी आहे. वेट. तर कुठलाही इव्हेंट असेल, सेटवर काही फंक्शन असेल किंवा आमचं स्पेशल ओकेजन असेल तर त्यासाठी तुम्ही नेहमीच आमच्याबरोबर असता. Rajshri Marathi ने बरेच इंटरव्ह्यूज आमचे घेतलेले आहेत, आमच्या छान छान गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. कारण बॅकस्टेजला किंवा ऑफस्क्रीन काय होतं हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम rajshri Marathi नेहमीच करत असतं आणि त्यासाठी माझ्याकडून त्यांना हे thank you thank you thank you very much.